आज तुझं मन खूप थकलंय ना? मनावर ओझं आहे, छातीत कळ आहे आणि कोणालाच सांगता येत नाही असं दुःख आहे. पण ऐक, आज गुरुदेव दत्त स्वतः तुझ्याशी बोलायला आलेत. तू जिथे बसलायस, ज्या अवस्थेत आहेस, त्या अवस्थेतच गुरुदेव तुला पाहत आहेत. तुझ्या अश्रूंना ते ओळखतात, तुझ्या वेदनांना ते समजतात. तुला वाटतं ना, मी खूप प्रयत्न केले पण काहीच जमत नाही. पण गुरुदेव म्हणतात, प्रयत्न वाया जात नाही, ते फक्त वेळ घे वेळ घेतात. आज परिस्थिती तुझ्या विरोधात आहे. लोकांनी तुझ्यावर विश्वास ठेवणं सोडलंय. कदाचित तू स्वतःवरही शंका घेतोयस. पण लक्षात ठेव बाळा, गुरुदेव कधीच शंका घेत नाहीत. ज्यावेळी सगळे दरवाजे बंद होतात, त्यावेळी गुरुदेव एक नवीन वाट उघडतात. ती वाट सध्या दिसत नाही, पण ती तयार होत आहे. तू एकटा नाहीस. तू विसरलास, पण गुरुदेव विसरलेले नाहीत. आजचं दुःख हे शिक्षा नाही, ती एक तयारी आहे. उद्याच्या मोठ्या जबाबदारीसाठी आज तुला मजबूत केलं जात आहे. गुरुदेव म्हणतात, जो आज सहन करतो तोच उद्या सहन करण्यास पात्र राहत नाही, कारण तो त्या पातळीच्या वर पोहोचतो. बाळा, थोडा वेळ डोळे मीट, श्वास हळू घे आणि सोड. मनातल्या मनात म्हण, दत्तगुरु मला शक्ती द्या. तुला माहीत आहे का, तुझी प्रत्येक शांत प्रार्थना गुरुदेव ऐकतात. ओठांनी न बोललेली हाक त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचते. काही लोक उशिरा यशस्वी होतात, पण जे उशिरा यशस्वी होतात ते अधिक स्थिर राहतात. आज तुला थांबवलं जात आहे, कारण योग्य वेळ येईपर्यंत तुझं रक्षण केलं जात आहे. जर आज लगेच सगळं मिळालं असतं तर कदाचित तू ते सांभाळू शकला नसतास. गुरुदेव तुला तयार करत आहेत, तुझ्या मनाला, तुझ्या आत्म्याला आणि तुझ्या नशिबाला. लक्षात ठेव, तू हरलेला नाहीस, तू घडत आहेस. तुझ्या जीवनात जे लोक दूर गेले ते आवश्यक होतं, कारण जे पुढे चालणार आहेत ते तुला समजणारे असतील. आजच्या वेदनेतून उद्याची बुद्धी जन्म घेते. गुरुदेव म्हणतात, थांबू नकोस. दमला असशील तर विश्रांती घे, पण मार्ग सोडू नकोस. आज फक्त एवढंच कर, पुन्हा स्वतःवर विश्वास ठेव. एक छोटा प्रयत्न कर, एक पाऊल पुढे टाक आणि उरलेलं गुरुदेव पाहतील. कारण जेव्हा भक्त चालायलाही थकतो, तेव्हा गुरुदेव त्याला उचलून नेतात. शेवटी एवढंच म्हणेन बाळा, तुझा काळ बदलतोय, हळूहळू पण नक्की. अंधाराच्या शेवटी प्रकाश असतोच. डोळे उघड, हसू येऊ दे आणि मनातून म्हण, दत्तगुरु माझ्या सोबत आहेत. श्री दत्तात्रेय महाराज की जय.